राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठा प्रश्न धगधगू लागलाय. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्यानं अजूनही अजित पवार सावरले नाहीत. तोच आता मराठा समाजाचा राग त्यांच्या दारात येऊन ठेपलेला आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं पोर्टलच बंद केल्यानं हा केवळ तांत्रिक प्रश्न नाही, तर हजारो मराठा युवकांच्या स्वप्नांचा गळफास आहे. बेरोजगारी, कर्जबाजारीसाठीची धडपड आणि सरकारकडून आलेलं मौन या सगळ्यांचा राग आता उफाळून येतोय. अजित पवारांच्या सांगण्यावरून पोर्टल बंद झालं असा धक्कादायक आरोप नरेंद्र पाटलांनी केलाय. त्यामुळं पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मराठा समाज आधीच आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला आहे आणि आता रोजगारासाठी सुद्धा सरकार विरोधात भडकणार का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. अजित पवार शांत बसले तर ही शांतता वादळापूर्वीची ठरू शकते. त्यामुळे महाराष्ट्रात आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. नेमकं नरेंद्र पाटील यांनी काय आरोप केले तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राचं राजकारण सध्या अक्षरशः हलतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आधीच त्यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कथित जमीन घोटाळ्यामुळे अडचणीत आलेले असतानाच आता त्यांच्यावर आणखीन एक गंभीर आणि संवेदनशील आरोप झालेला आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी थेट अजित पवार आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यावर मराठा पोर्टल बंद करण्याचा कट रचल्याचा आरोप करत राज्यात मोठं राजकीय वादळ पेटवून दिलंय. नाशिक दौऱ्यावर असताना नरेंद्र पाटील यांनी मराठा समाजातील बेरोजगार युवकांशी संवाद साधला. या चर्चेदरम्यान त्यांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. गेल्या महिनाभरापासून अण्णासाहेब पाटील महामंडळाचं अधिकृत संकेतस्थळ बंद आहे. हे पोर्टल जाणून बुजून बंद करण्यात आलं का आणि ते अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्या आदेशावरूनच झालं आहे असा त्यांचा दावा आहे. या पोर्टलवरून राज्यभरातील हजारो मराठा युवक नोकरी, व्यवसाय आणि कर्जासाठी अर्ज करत असतात. पण गेल्या महिन्याभरात हे संकेतस्थळच बंद राहिल्यानं हजारो अर्ज थांबलेले आहेत, कर्ज मिळालेलं नाही, आ त्याचबरोबर व्याज सवलतीचा लाभ देखील मिळालेला नाही आणि दिवाळीसारख्या सणाच्या काळात अनेक युवकांच्या घरात अंधार पसरलाय. नरेंद्र पाटील म्हणाले, महिनाभर पोर्टल बंद राहिल्यानं पंधरा हजार मराठा युवकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शासनाकडून कोणतंही यावर उत्तर मिळालेलं नाही आणि हे सगळं अजित पवारांच्या सांगण्यावरून होत आहे. त्यांनी पुढे सांगितलं की मी कोणताही प्रश्न घेऊन अजित पवारांकडे गेलो की त्यांना वाटतं मी निधी मागायला जातोय, त्यामुळं ते सातत्यानं माझ्यावर चिडतात, बोलण्यात उपहास करतात, पण मी निधी नाही हक्क मागतोय असं पाटलांनी सांगितलं. मराठा समाजाच्या युवकांचा हक्क मात्र आज त्या युवकांचा रोजगार, व्यवसाय आणि भविष्य हे सगळं या राजकीय अडथळ्यांमुळे थांबलेलं आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ हे मराठा समाजातील बेरोजगार युवकांना कर्ज, व्याज सवलत आणि व्यावसायिक सहाय्य देण्यासाठी स्थापन करण्यात आलेलं आहे. पण पोर्टल बंद असल्यामुळं ना नोंदणी करता येते ना कागदपत्र अपलोड करता येतात.
ना कर्ज प्रक्रिया पूर्ण करता येते. परिणामी शेकडो युवकांच्या फाईल्स मंत्रालयात प्रलंबित आहेत. नाशिक जिल्ह्यातच जवळपास दहा ते बारा हजार मराठा युवक या अडथळ्यांमुळे थांबलेले आहेत. महाराष्ट्रात ही संख्या लाखांपर्यंत पोहोचते असं नरेंद्र पाटील यांनी सांगितलं. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संदेश पाठवला असून या संदर्भात मी फडणवीस साहेबांना सर्व माहिती दिली आहे. कारण हा फक्त पोर्टलचा प्रश्न नाही, हा मराठा समाजाच्या भविष्याचा प्रश्न आहे. जर शासनाने यावर तात्काळ पाऊल उचललं नाही तर आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारू असा इशारा त्यांनी दिलाय. राजकीय वर्तुळात या वक्तव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कारण नरेंद्र पाटील स्वतः सरकारी महामंडळाचे अध्यक्ष असूनही त्यांनी थेट सरकारमधील दोन मंत्र्यांवर भ्रष्ट आणि अडथळा निर्माण केल्याचा आरोप केलाय. हे फक्त प्रशासनिक दुर्लक्ष नाही तर राजकीय हस्तक्षेपाचं संकेत देतं, असा संकेत तज्ज्ञांनी दिलेला आहे. राजकीय पातळीवरही या वक्तव्याचं टायमिंग खूप चर्चेत आहे. पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार प्रकरणात अजित पवार आधीच बचावात्मक भूमिकेत आहेत आणि त्यातच हा नवीन आरोप समोर येणं म्हणजे त्यांच्यासाठी नवी अडचण. विरोधक या संधीचा पुरेपूर फायदा घेतील हे नक्की, मात्र नरेंद्र पाटील यांच्या वक्तव्याला केवळ राजकीय अजेंडा म्हणून नाकारता येत नाही, कारण मराठा समाजातील युवकांना झालेलं नुकसान वास्तव आहे. पोर्टल बंद झाल्यानं हजारो तरुणांची कर्ज थांबली, व्याज सवलतीचे हप्ते थांबले, व्यावसायिक प्रकल्प अडकले. या तरुणांच्या भावनांना हात घालत नरेंद्र पाटील म्हणाले, मराठा समाजाचं पोर्टल बंद करणं म्हणजे त्यांच्या आशा बंद करण्यासारखं आहे. सरकारनं हे तातडीनं सुरू केलं पाहिजे, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. मराठा समाजात आधीच आरक्षण, शिक्षण आणि नोकरी संदर्भात असंतोष आहे, त्यात या पोर्टल बंदीमुळे असंतोषाचं वादळ पुन्हा उठण्याची शक्यता आहे. मराठा समाजातील युवक प्रश्न विचारतोय की आमचं पोर्टल कधी सुरू होणार, कारण त्यांच्या भविष्यासाठीचा नोंदणी त्या संकेतस्थळावर अडकलेली आहे. अजित पवार यांनी अजूनही या आरोपांवर मौन बाळगलेलं आहे, पण महाराष्ट्रातील जनता मात्र आज उत्तर मागते. मराठा समाजाचं पोर्टल बंद का आहे आणि त्याची जबाबदारी कोणाची? राजकीयदृष्ट्या हे प्रकरण अजित पवारांसाठी मोठं आव्हान ठरणार आहे, कारण हा प्रश्न केवळ तांत्रिक नाही, हा भावनिक, सामाजिक आणि आर्थिक प्रश्न आहे. मराठा युवकांच्या भविष्यासोबत खेळ झाल्याची भावना जर वाढली तर त्याचा फटका थेट सरकारला बसू शकतो आणि म्हणूनच आता राज्यभर एकच चर्चा आहे. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्यानंतर अजित पवार आता मराठा समाजाच्या प्रश्नांमुळे अडचणीत येतील का? या सर्व आरोपांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा धुरळा उडालाय. पार्थ पवारांच्या कथित घोटाळा प्रकरणी आता पोर्टल बंदचं प्रकरण अजित पवारांसाठी नव्या अडचणीची दारं उघडत आहे.
मराठा समाजाच्या भावना गंभीर झाल्या, बेरोजगार युवकांच्या आशा तुटल्यात आणि सरकारवरचा विश्वास डळमळू लागलाय. नरेंद्र पाटलांचा आरोप केवळ शब्दांचा नाही, तर त्या हजारो मराठा युवकांच्या आयुष्याचा आहे जे रोजगारांच्या प्रतीक्षेत आहेत. अजित पवार यांनी मौन तोडलं नाही तर ही शांतता त्यांच्या राजकीय भविष्यासाठी धोक्याची ठरू शकते, कारण मराठा समाज विसरत नाही आणि या वेदनेचा आवाज आता सोशल मीडियावर देखील झळकू लागलाय. गल्लीबोळात देखील त्याचा आवाज फिरतोय. लोक सरळ प्रश्न विचारतायत, आमचं पोर्टल बंद का आणि याला जबाबदार कोण? ही वेळ अजित पवारांसाठी निर्णायक आहे, कारण जर त्यांनी यावर उत्तर दिलं नाही तर मराठा समाज त्यांच्या विरुद्ध आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये अजित पवार यावर काय बोलतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.